नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृती हा देशाचा प्राण आहे. महाराष्ट्रामध्येही त्याला अपवाद नाही. कृषी संस्कृती म्हटले की शेती, शेतकरी, बैल आणि शेतीची अवजारे आणि शेतीच्या संबंधित अन्य गोष्टी ह्या आपसुकच येतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात. यापैकीच एक आपल्या मातीतील सण म्हणजे बेंदूर. महाराष्ट्र आणि देशभरातील विविध राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो. मात्र प्रदेशानुसार हा सण साजरा करण्याची पद्धत आणि दिवस बदलत असल्याचे पाहायला मिळते. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयन बेंदूर साजरा केला जातो. बेंदूर सण हा नेमका कधी आहे, तो कसा साजरा करतात, चला तर मग जाणून या व्हिडिओच्या मार्फत घेऊयात. नमस्कार, मी पुष्कराज जाधव आणि changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एकादशी आषाढी एकादशीपासून आपल्याकडे विविध प्रकारच्या सण उत्सवांना सुरुवात होते. देशभरातील अनेक भागामध्ये वैविध्यपूर्ण सण साजरे केले जातात. यापैकी महाराष्ट्रात वेगळे महत्त्व प्राप्त असणारे सण म्हणजे बेंदूर. या सणाला महाराष्ट्र बेंदूर किंवा महाराष्ट्रीय बेंदूर असेही म्हटले जाते. आषाढी पौर्णिमेला हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. यंदा एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा सण साजरा करण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील काही जिल्ह्यांमध्ये हा स खास बैलांचा सण साजरा केला जातो, तर महाराष्ट्रातील अन्य काही जिल्ह्यांमध्ये या सणाला पोळा असेही म्हणतात. कर्नाटक आणि देशाच्या अन्य भागात हा सण ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वट पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. बैलाच्या वशिंडापासूनचा पुढील भाग आणि मानेवरचा भाग म्हणजे खांदा. बेंदूर सणाच्या दिवशी बैलाची खांदेमळणी केली जाते. खांदेमळणी ही सुद्धा विशेष असते. यावेळेस बैल बैलाचे खांदे गरम पाण्याने धुतले जातात, म्हणजेच बैलाचे खांदे गरम पाण्याने शेकले जातात. त्यानंतर बैलाच्या खांद्यांना हळद लावली जाते. बेंदूर सणाच्या दिवशी बैलांना कोणत्याही कामाला झुपले जात नाही. दिवसभर त्यांना विश्रांती दिली जाते. शेतकरी बांधव या दिवशी बैलाची सेवा करतात. सर्व अंगावर गेरूचे टिपके, शिंगाला बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी वेसन, नवीन कासरा, पायात चांदीचे व करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य करतात. बैलाची निगा राखणाऱ्या घरगड्याला नवीन कपडे हे घेण्यास येतात. या सणासाठी शेतकऱ्यांमध्ये बराच उत्साह असतो. आपला बैल उठून दिसावा यासाठी शेतकरी आपल्या इच्छेप्रमाणे त्याचा साज शृंगार खरेदी करतात, बैल सजवतात व पोळ्याच्या मिरवणुकीमध्ये भाग घेतात.
गावाच्या सीमेजवळच्या शेतावर आंब्याच्या पाण्याचे एक मोठे तोरण करून बांधतात. या सणा दिवशी महाराष्ट्रामधील खेड्यातल्या प्रत्येक घरातला आंब्याच्या पाण्याचे तोरण बांधले जाते. त्याजवळ गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झडत्या पोळ्याची गीते म्हणायची पद्धत आहे. त्यानंतर मानवाई, ज्याला गावात मान आहे असं ते गावचा पाटील किंवा श्रीमंत जमीनदार तोरण तोडतो आणि पोळा फुटतो. नंतर बैल मारुतीच्या देवळामध्ये नेतात व नंतर घरी नेऊन त्यांना ओळखतात. बैल नेणाऱ्यास बोजारा पैसे देण्यात येतात. शेतकरी वर्गामध्ये हा विशेष महत्वाचा सण मानला गेल्याने तो उत्साहात साजरा केला जातो. आपल्यासाठी कायम म्हणजे निष्ठावंत प्राणी म्हटलं तर बैल, कारण बैलगाडी क्षेत्र म्हटलं किंवा शेतीची कामं म्हटले, ही सर्व कामं बैल हा निस्वार्थपणे करत असतो आणि स्वतःचा स्वार्थ हा त्या पाळीव अ, प्राण्यामध्ये कधीच नसतो आणि मालकाची निष्ठा ही कायम त्याच्या डोक्यात असते. त्यामुळे बेंदूर सण हा शेतकरी अ, मनापासून आणि कायम हृदयापासून हा सण साजरा करतो. शेतकरी बांधवांना आणि चांगभलं चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरला बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.